दक्षिण सोलापूर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी निवडणूक रिंगण तापलं असून चौथ्या दिवशी भाजपसह शिवसेना आणि काँग्रेसचेही उमेदवारी अर्ज दाखल झाले.
दक्षिण सोलापूर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या चौथ्या दिवशी राजकीय हालचालींना वेग आला आहे. सोमवारी विविध गट आणि गणांमधून प्रमुख राजकीय पक्षांच्या उमेदवारांनी आपले नामनिर्देशन अर्ज दाखल केले. यामध्ये प्रामुख्यानं भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि काँग्रेसच्या उमेदवारांचा समावेश आहे. जिल्हा परिषदेच्या तीन जागांसाठी सोमवारी महत्त्वपूर्ण अर्ज दाखल झाले. यामध्ये बोरामणी गट क्रमांक सत्तावन्नमधून शिवसेनेचे धनेश अचलारे यांनी आपला उमेदवारी अर्ज सादर केला. हत्तूर गट क्रमांक साठमधून भारतीय जनता पक्षाच्या उज्ज्वला अनिल हविनाळे यांनी, तर भंडारकवठे गट क्रमांक बासष्टमधून काँग्रेसच्या रूपादेवी आमसिद्ध कमळे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. पंचायत समितीसाठी सोमवारी भाजपचं वर्चस्व पाहायला मिळालं. दाखल झालेल्या अर्जांची माहिती याप्रमाणे: बोरामणी गण सारिका नागनाथ पाटील भाजप, कुंभारी गण अशोक बाबूराव करजोळे भाजप, औराद गण संदीप अमृत टेळे भाजप, निंबर्गी गण सुषमा नागनाथ दुपारगुडे भाजप. चौथ्या दिवशी प्रमुख पक्षांच्या उमेदवारांनी अर्ज भरल्यानं निवडणुकीचं चित्र आता स्पष्ट होऊ लागलं आहे. तहसील कार्यालयात अर्ज दाखल करण्यासाठी कार्यकर्त्यांची गर्दी दिसून आली.